मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणाऱ्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय सर्वसामान्य हा असा विषय, तो म्हणजे खटला, लॉसूट. खटला म्हणजे काय? खटला म्हणजे न्यायालयात दाखल केलेला कायदेशीर वाद, ज्यामध्ये एक पक्ष, ज्याला आपण वादी म्हणतो, दुसऱ्या पक्षाविरुद्ध म्हणजे ज्याला प्रतिवादी म्हणतात, दिवाणी खटल्याद्वारे तक्रार दाखल करतो. सामान्यतः आर्थिक किंवा वैयक्तिक निराकरण करण्याकरता तिथे तो प्रयत्न करत असतो आणि या संपूर्ण प्रोसेसला तो काय म्हणतो आपण, त्यांनी खटला दाखल केला. यांनी व्यक्तिगत नुकसानापासून ते संघटनात्मक वादांपर्यंत मतभेदांचे निराकरण करण्यासाठी कायदेशीर कारवाई जी केली जाते त्याला आपण खटला म्हणतो. आणि बहुतेक खटल्यांमध्ये बऱ्याच वेळा जटिल कायदेशीर प्रक्रियांचा समावेश असतो, ज्यांना दिवाणी वकीलाची मदत लागते आणि ते सो व्यक्ती अधिक चांगल्यारीत्या मांडतो, त्याच्या बाजूने निकाल लागतो. आणि म्हणून जेव्हा कोणी खटल्याबद्दल बोलतो तेव्हा त्याचा अर्थ असा असतो की खटला एक न्यायालयीन प्रक्रिया आहे. न्यायालयीन प्रणाली कसली आहे? ही वाद सोडवण्यासाठी एखाद्या व्यक्तीने किंवा संस्थेने केलेली औपचारिक कायदेशीर कारवाई आहे, खटला दाखल करणे. मग हा मुळात फौजदारी खटल्याच्या विरुद्ध बाजू आहे. फौजदारी खटला हा सामान्यतः सरकारद्वारे जाईल, इथे वैयक्तिक व्यक्ती करत असतो, त्यामुळे तो दिवाणी खटला होतो आणि त्यात खाजगी पक्षांचा समावेश असतो. त्यानंतर दाव्यांवर किंवा तक्रारीवर कायदेशीर निर्णय मिळवणे हे त्यांचं ध्येय असतं आणि त्याकरता समोरचा जो पक्ष आहे, म्हणजे खटल्यातील दुसरा पक्ष प्रतिवादी, याला जो पक्ष खटला दाखल करतो त्याला त्याचा दावा समोरच्या प्रतिवादीला न्यायालयीन प्रक्रियेद्वारे दाखवावा लागतो, सांगावा लागतो. आणि त्यामुळे हे दोन्ही पक्षकार न्यायालयात येतात. न्यायालय दोन्हीकडच्या पक्षांची बाजू ऐकून घेतात. त्यामध्ये काय कोणाचं वैयक्तिक दुखापत झाली आहे, नुकसान झालंय, कराराचं कुठचं उल्लंघन झालंय, काही रोजगाराचा विवाद आहे का, बौद्धिक संपदाची समस्या आहे का, अशा विविध समस्या समोर न्यायालयाच्या येतात. आणि मग तक्रारदारीकडून, वादीकडून त्या खटल्यावरती त्याचं म्हणणं मांडलं जातं. प्रतिवादीला न्यायालयाद्वारा खटल्याची औपचारिक सूचना दिली जाते, त्यामुळे तो त्याची बाजू मांडतो. आणि मग एकूणच संपूर्ण दोन्ही पक्षकारांचं ऐकल्यानंतर, दोन्ही पक्ष एकमेकांचा क्रॉस घेतल्यानंतर, मग माहितीची देवाणघेवाण केल्यानंतर एकूणच त्याच खटल्यावरती निर्णय देण्याची प्रक्रिया होती. यामध्ये बऱ्याच प्रकरणामध्ये तडजोड होते किंवा न्यायालयीन आदेश किंवा खटला आणि निकालाद्वारे तो स तो जो खटला आहे तो सोडवला जातो. त्यामुळे त्या ह्याच्यात मी खटला जिंकला असं म्हटल्यानंतर त्याच्या विरुद्ध सुद्धा अपिलात जाण्याची सोय असते. त्यामुळे इथे शेवटचा निकाल नसतोच, तडजोड ही सर्वोत्तम उपाय असतो. आजचा विषय खटला म्हणजे काय, मी समोरच्यावर खटला टाकलाय म्हणजे खटला म्हणजे काय या विषयावर होता. मला वाटतं थोड्याच शब्दात तुमच्या समोर हा विषय मांडला. पुढील व्हिडिओमध्ये असंच माहिती पूर्ण घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.